निवडणुकीच्या अगोदर उद्धव आजारी पडले होते, सर्दी खोकला वगैरे. त्याच्यानंतर मी, मी ताणून धरलं होतं. मग मला सर्दी खोकला आणि ताप बीप सगळं सुरू झालं, अजून चालूच आहे ते. मी, अ, काल पण त्यांना म्हटलं होतं, मी कसं, मला काय म्हटलं, मला फार बोलता नाही येणार, कारण शब्दांवरचे अनुस्वार सर्दीमुळे गेलेत. सोमवार, मंगळवार वगैरे असंच हो-, सगळं होतं. माझे फॅमिली डॉक्टर आहेत डॉक्टर यादव म्हणून, मराठी यादव. हां, मग मी त्यांच्याकडनं औषधं घेतली आणि मी उद्धवना दिली. मी दोन दिवसात बरे झाले. मी औषध घेतोय त्यांच्याकडनं, सहा दिवस झाले, अजून काही नाही. मी परवा दिवशी यांना फोन केला, म्हटलं माझ्या डॉक्टरनी पक्ष बदलला की काय आईला. त्याला आत्ता पण मला लागू पडायचा. आज माननीय बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू होतंय. आज मी आज सामनामध्ये मी माझा एक लेख आलेला आहे, त्याच्यामध्ये मी अनेक गोष्टींचं त्याच्यामध्ये, अ, त्यांच्याविषयी मी अनेक काही आठवणी मी त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. खरं तर त्या व्यक्तीला कसं पाहायचं हे अनेकदा माझ्यासमोर, किंवा त्या व्यक्तीला कसं मांडायचं हे माझ्यासमोर अनेकदा प्रश्न उभे राहतात. काका म्हणून मांडायचं, व्यंगचित्रकार बाळासाहेब ठाकरे म्हणून मांडायचं, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणून मांडायचं, आणि त्यांच्यावरती बोलायचं म्हटलं तर मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, मी आणि उद्धव आम्ही तुमच्याशी तासन तास बोलू शकतो, तासन तास. मी मागे त्यांच्या ते एका तैलचित्राचं अनावरणाच्या वेळेला मी सांगितलं होतं की खूप किस्से असे आहेत त्यांचे मला सांगता पण नाही येणार, आणि न सांगण्याचं कारण म्हणजे भाषा. तुम्हाला माहीत नव्हतं ते काय होतं ते. तुम्हाला अनेकदा भाषणांमधनं अशी छोटी छोटी झलक मिळाल्या होत्या.
बट मी आजच ती गोष्ट माझ्या लेखामध्ये मी नमूद केलेली आहे की लहानपणापासून आम्ही अनेक गोष्टी पाहिल्या, पाहिल्या म्हणजे त्यांना पाहत आलो. बाहेर एवढं वादळ चालू असायचं, काय काय कुठे काही दंगली असायच्या, कुठे काही बाबा राडे असायचे, कुठे काही बा आंदोलनं असायची, कुठे ब, ब, काय काय कधी जेल, कधी काय, कधी काय, कोणावरती काय, कधी संकट येईल, सगळं बाहेर सगळं वातावरण चालू असताना हा माणूस ज्या वेळेला व्यंगचित्र काढायला बसायचा, त्या व्यंगचित्रामध्ये मला आजपर्यंत मी इतक्या गोष्टी पाहिल्या त्यांच्या इतक्या बारकाईने, मला कधी कुठचं मारकाम नाही दिसलं की बाहेर इतका गोंधळ सुरू आहे आता काहीतरी झटपट आटपा, काहीतरी व्यंगचित्र काढा आणि देवा द्या प्रिंटिंगला, कधीच नाही. मला असं वाटतं की कित्येकदा मी विचार करतो पण ते अशक्य आहे ती गोष्ट, ती जी समाधी लागणं ज्याला म्हणतो ना आपण, मला असं वाटतं अनेकदा लोकांना असं वाटत असेल त्यावेळेला, अरे एवढं सगळं बाहेर चालू आणि हा माणूस काय व्यंगचित्र काय करतोय. ती व्यंगचित्र नव्हती नुसती, ती त्या माणसाची समाधी होती. त्या समाधीत तल्लीन होणं ज्याला म्हणतो ना आपण, आणि त्या एकाग्रतेतनं त्या सगळ्या गोष्टी करणं, कुठेही पेन्सिल नाही हलली का, ब्रश नाही हलला का, कुठे बाबा त्याच्यातला विनोद नाही हलला, म्हणजे बाहेर एवढं सगळं वातावरण असताना त्या व्यंगचित्रातला विनोदही नाही कधी हलला.